नमस्कार, मी दिनकर संजयराव काळे, मुक्काम पोस्ट बाबुलतारा, तालुका परतूर, जिल्हा जालना. SRTचं आमचं दुसरं वर्ष आहे. गेल्या वर्षी आम्ही फक्त 1.5 एकर SRT केली होती. तर ती SRT करण्यासाठी प्रेरणा नेमकी कशी मिळाली, कुठून मिळाली? ज्यावेळेस जालन्याच्या कृषी विज्ञान केंद्रावर कार्यक्रम ठेवला होता 5 एप्रिल 2024ला, SRT काय असते, त्यावेळेस आदरणीय डॉक्टर तुकारामजी मोटे सरांचा तिथं कार्यक्रम झाला होता.
मगाचा.
तो कार्यक्रम बघून मी स्वतः त्या कार्यक्रमाला गेलो नव्हतो, पण आमचे एक बीड जिल्ह्यातले मित्र आले होते. मी दुसऱ्या दिवशी त्यांना फोन केला की बाबा हे तुम्ही काल जे गेले होते कृषी विज्ञान केंद्रावर, तिथं कोणत्या संदर्भात कार्यक्रम झाला? त्यांनी सांगितलं SRT शेती. म्हणजे SRT शेती काय भानगड आहे? त्याने सांगितलं SRT शेती म्हणजे जमिनीची कुठली हलवाहलव करायची नाही, कसल्याही प्रकारची मशागत करायची नाही.
सुरू झालं का? सुरू झालं. हां, जायचं आहे तिकडे.
मग मी विचारलं बाबा ह्या सगळ्या गोष्टी जर करायच्या नाही तर मग आपण गवतं कसे काढायचे?
हां हां हां.
त्यांनी सांगितलं बाबा मोठे सरनं सांगितलं की तणनाशकानं शेती करायची. म्हणलं असे कसे मोठे सर आहेत बाबा, तुम्ही म्हणतात ते कृषी विभागीय कृषी आयुक्त आहेत आणि ते सांगत येत नुसते तणनाशकावर शेती करायची, मग तणनाशकानं आपली जमीन खराब नाही का होणार? मग त्यानं काय मला जास्त ते बोलले नाही. ते म्हणले तुम्ही काय करा, SRT यूट्यूबवर घ्या जा आणि SRTचे व्हिडिओ बघा. मग मी जनावरं वळणारा माणूस, जनावरं वळीत असताना जे यूट्यूबवर खोलायचो आणि ती SRTचे व्हिडिओ पाहायचो. मोठे सरचे काही व्हिडिओ, काही संभाजीनगर जिल्ह्यातले व्हिडिओ, आणि एक व्हिडिओ असा सापडला आपली शेती आपली प्रयोगशाळामध्ये. त्याच्यात 2-3 शेतकरी एकदम जवळचे सापडले जालना जिल्ह्यातले. मी आधी शोधित होतो की जालन्यामध्ये कोणी SRT करते का नाही, करते का नाही. जेव्हा बघायचं तेव्हा बघायचं मोठे सरचेच व्हिडिओ, आणि त्याच्यात संभाजीनगर जिल्ह्यातले शेतकरी दिसायचे. मग एक व्हिडिओ दिसला, त्याच्यामध्ये विठ्ठल वैद्य दिसले. त्यानं त्याचा नंबर बी त्याच्यात दिलेला होता. मग आम्ही काय केलं, त्याला फोन लावला. SRT करायचा हा पूर्ण निश्चय केला, पण SRT करायचं म्हणलं, नुसत्या तणनाशकावर जर शेती करायची म्हटलं तर पहिल्या प्रॉब्लेम निर्माण होत्यात. एकच प्रश्न आपल्या डोक्यामध्ये फिक्स झालेला आहे की तणनाशकानं जमीन खराब होती. मग होच प्रश्न मी काय केला, वैद्य साहेबाला विचारला. मग आम्ही 5 मेला डायरेक्ट त्याला भेटायलाच गेलो त्याच्या शेतामध्ये. आणि त्यावेळेस जवळपास 44 अंश सेल्सिअस असं तापमान होतं. आणि बाजूचे शेत त्याचं शेत, जमीन तर सारखीच, बाजूच्या शेतामध्ये पायाला माती कडक लागायची, त्याच्या वावरात घुसलो माती जशी नरम लागायची. बरं जमीन बी धाडायची नव्हती, चार ठिकाणी चार रंगाची जमीन ती, कुठं चोपण, कुठं थोडीशी चुनखड, कुठं चिकट, असं खळगट. आणि मग ते विचारलं यायला की बा असं काय भानगड, इथं माती नरम कसं काय लागती? मग त्याने ते सगळ्या गोष्टी आम्हाला समजावून सांगितल्या. त्याने ते खूप खोलामध्ये जाऊन सांगितल्या, त्या काय आम्हाला कळायला नाहीत. पण मग आम्ही त्यावेळेसपासून निश्चय करून टाकलं की आपण आता SRT करायची. मग आम्ही 1.5 एकर SRT केली. अगोदरचं ते शेत होतं रब्बी ज्वारीचे, तर ते तसंच नांगरलं आणि त्याच्यामध्ये बेड पाडून आम्ही SRT ही कपाशी लावून टाकली 1.5 एकरमध्ये. आणि विशेष सांगायचा मुद्दा हाच मला इथं सांगावा वाटतो की दुसरं जे 1.5 एकर क्षेत्र होतं ते बिगर SRT होतं. आणि त्या बिगर SRT शेतामध्ये नांगरटी करू 34 गाड्या शेणखत आम्ही टाकलो होतो आणि ते क्षेत्र चांगलं होतं. आणि जिथं SRT केली होती ते क्षेत्र थोडं हलक्या प्रमाणातलं होतं. त्याला खतसुद्धा 2 बॅग 10-26 एवढ्याच प्रमाणात आम्ही खत त्याला दिलं होतं. तरीसुद्धा SRTमध्ये 11 क्विंटल कापूस झाला, नॉन SRTमध्ये फक्त 12 क्विंटल कापूस झाला. म्हणून आम्ही आता निर्णय घेऊन टाकला की ह्या वर्षी कंप्लीट 10 एकर क्षेत्र आम्हाला SRTचं करून टाक. आमच्या गावामध्ये गेल्या वर्षी मी आणि युवराज काळे दोघांची 1.5-1.5 एकर अशी 3 एकर SRT होती. ह्या वर्षी आम्ही ठरवलं होतं किमान आपण 40 एकर SRT पर्यंत पोहोचू, पण डायरेक्ट 80 एकरच्या समोर क्षेत्र होण्याची आमच्या गावातली शक्यता आहे.
वा, चांगली गोष्ट आहे.